हिने जर नाही उडवा आलं तुम्ही अंगठी करायची मला.
उडवा. नाही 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 घंटन आधी तुम्ही काय म्हणला?
तुम्ही अंगठी, मी गंटल करतो, हिने उडवल्या.
आधी घंटन तुम्ही म्हणला. हा.
नमस्कार मित्रांनो, आता रात्रीच्या वाजलेल्या आहेत दहा आणि उद्या सकाळी म्हणजे उद्या आहे नऊ तारीख आणि उद्या आहे पिहूचा वाढदिवस. पण आजच मी पिहूचा वाढदिवस साजरा करणार आहे, ते पण रात्रीच्या बारा वाजता. विशेष म्हणजे अयो, पूजा कुठे गेले? पण पिहू झोपली या आणि पिहूचा बर्थडे करण्यासाठी सगळ्या मुलांना मी इकडे आणलं होतं. बाकीचे कुठे काय?
हम्म, वर मॅडमच्या घरी.
ओम राधा
ओम राधा सगळे गेले तिकडं. हं.
कुठे गेले आता?
ते इथं इथं वर गेले राणीच्या घरी, राणीच्या घरी.
इथं गेलेत का शेजारी? बाकीचे सगळे शेजारी गेलेत. सागरला केक आणायला पाठवलं होतं, सागरने पण केक आणून ठेवलाय. आणि आपली बर्थडे गर्ल बघा या ठिकाणी झोपलेली आहे आणि इथं दुर्गा झोपली आहे. आणि पिहूसाठी छान छान कपडे, बूट, बांगड्या, सँडल वगैरे सगळ्या गोष्टी मी आणलेल्या आहेत. मी तुम्हाला दाखवतो. आत्ता वाजले दहा, अजून दोन तासांनी त्या मुलांना उठवायचा. परत तुम्ही माणसाला झोपीत ना कशाला उठवायचा, पण बघूया उठतात का. उठवल्यावर तर उठणारच की. पण करू बारा वाजता छोटासा केक कापू आणि नंतर उद्या सगळेजण येणार आहेत, ताय दाजे वगैरे आसपासचे मित्र मैत्रिणी पाहुणे रावळे जेवढे येतील तेवढे, आणि आपण छोटा मोठा उद्या पण बर्थडे सेलिब्रेशन करणार आहोत. तर सागर केक आणलाय, कुठे ठेवलाय?
फ्रीजला ठेवला.
मी फक्त आता बारा वाजायची आणि दुसरा दिवस उजळायची वाट बघतोय. इकडं बावड्या करतोय एडिटिंग. आम्ही आज एक एपिसोड केला होता मस्तपैकी शूटिंग. तर आता हे एडिट एक तासाभरात करेल, म्हणजे राईट टायमिंग जातोय बारा वाजता. म्हणजे हे पण काम होते आणि वेळ पण जातोय, म्हणजे झोप पण लागणार नाही. पण हे पिवड्या झोपलंय की अय माझे बर्थडे गर्ल गुचू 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 गुचू. फायनली मित्रांनो बारा वाजायला फक्त दहा मिनिटं कमी आणि माझं बघा काम पण झालं. इथं माझं अं, संगीत बिंगीत टाकलं, कटबीट जोलं. हा एपिसोड तुम्हाला उद्या दुपारी बघायला भेटेल नक्की काय आहे तो. आता याला बघा किती वेळ लागते, जवळजवळ सहा तास लागते. सकाळ सकाळी एपिसोड ओके मध्ये कार्यक्रम होते. इकडे झोपलाय सागर आणि शंभू आहे, दोघांना पण उठवतो. ए शंभूराजे उठ, सागर यो उठ उठ, काढ तुझी घागर चल. बड्डे करला कुठे? बड्डे करला यो पिवडी कुठे का? वहिनी रातच्या बाराला भाकर भाकर तुकडा मोडला रातच्या बारा वाजता. कुठे पिऊ कुठे काय कुठे या पिवड्या?
तलवार तलवार काढतोय काय तलवार काढतोय, काय करतोय काय करतोय.
अय पिवड्या,
मग तुला उठून उठली होती तुला म्हणून नाही मी गेलो गेलो.
अल माझं बबुल, चल कपडे घालायच्यात, नवीन नवीन कपडे आणले तुला, चल. बारा वाजले तरी मालिका बघत ती जरा ठेव की.
अरे ही पोरं अशी झोपले ती
राणे जेवली का?
बाई जपण्यापासून
कसं करायचं?
जेवण झाली का? त्या दिवशी गेम लय भारी खेळा, पण काय करता माईकच खराब झाला. ए सागर अरे उठ ना, ती आण गाडीतली कपडे आण पिवडीची. पिऊसाठी नवीन कपडे पण आणले का? बघा काय काय आणले आता तुम्हाला दाखवतो. ए उठे, बारा वाजले.
मोठ्या तुझ्यापेक्षा पाच मिनिटांनी
पिवड्या
ए उठ की खायला मग उठ की खायला मग दाद उठला माझ्या दाद उठला.
पिऊ
मग कस काय
काय काय सांगितलं काय बावड्या? काय सांगितलं एवढं काय आहे?
मी एवढं सिरियस
प्रियंका ताई, तुला फ्रॉक आणते घालायला.
नाही, असं हाणायचं नाही म्हणलं.
ती एवढं सिरियस ऐकत होती.
तुझा भाऊ आहे ती म्हणलं हाणायचं नाही त्याला, पाच मिनिटांनी तुझ्यापेक्षा मोठा आहे.
मोठा आहे ना.
म्हणलं कस काय? म्हणला त्याच्या आईला डिलिव्हरीतनं बाहेर काढलं, तुझ्या आईला नाही काढलं. असा हात उचलायच नाही. बरं जाऊ दे म्हणलं, आता ते मोठा आहे माझ्यापेक्षा पाच मिनिटांनी म्हणून सोडला तुला म्हणलं वडिलांचा आहे ते.
ए सागर दाजी नाही कपडे घालायचे.
बावड्या ऐ एक बाराच्या नंतर डिलिव्हरी कर ना. हे आपले पिवड्या. उयु उयु नाही नाही पिऊ.
बघ पप्पा काय म्हणते बघ, पप्पा काय म्हणते बघ आधी, पप्पा काय म्हणते बघ.
ओ पिवड्या पिवड्या तुला नवीन कपडे आणले. आ, जा ना गाडीतले आण कपडे, गाडीतले आणखी.
नाही नाही मोठा हात उचलायचा.
फायनली मित्रांनो पिहूसाठी जी मी फ्रॉक घेतली होती ती बघा इथं आहे. वाव वा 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 वाव. तर
किट्स मधनं
आणि अजून काय घेतले?
कुठल्या?
ए ह्याच्यात बुट बांगड्या सुंगड्या आहेत, जा ना जा.
ते असं दिसतं.
पिवड्या बघ तुला नवीन कपडे आणले. पिवड्या हो. पिवड्या ए बाबू चल एक केक कापू आपण. ओ को कपडे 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 यो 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 यो.
हो पप्पा घालायचा
बघू पिहूसाठी बघा बूट.
अयो लय बारका बुट होत असतं तिला येत नसतं.
आईच्या गावात लय बारीक बूट झाला का, लय बारका झाला.
लय एवढं बुट जास्त जलमले लेकराचा बुट असतो.
Nail paint,
नेल पेंट पिऊ पिऊ को काय आणले?
येईन की
hair belt.
हो हेअर बेल्ट पिवड्या तुला तुला ये बघ.
कोणी आणलं?
यू यू
नाही पांडुरंग आणलंय.
येईन की त्याला काय तिच्या
पिवड्या नाही
एवढं बुट येत असतं.
येतोय येतोय.
नाही येत.
नाही नाही येत नाही येत नाही येत बूट नाही येत.
अरे अरे तिचा पाय किती मोठं आहे
तिच्या पायच तेवढंच आहे.
नाही नाही नाही
बघ की.
हे बघ की झोपेतनं उठली, तिचा चेहरा बघायची.
थांब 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 पिवड्या बूट तुला.
नाही येत, येत नाही,
थांबा ए धर रे मी तुम्ही घालतो बूट.
ए
वर नवरे टाकायची
पिवड्या बूट घालतो बघू बरं येतोय का बघू.
विचार आहे वरण उडी टाकायचा म्हणून
येत नसतं
काय विचार आहे?
त्यांचा विचार चाललाय.
पाय मोठं आहे तिचं.
आमच्या गावात कसं पिवड्या घाल ग.
प्रियंका वहिनीचा विचार चाललाय वरण उडी टाकायचा म्हणून अशा करते ते, म्हणून म्हणलं वरण उडी टाकायचा विचार.
गेला
अयो पिवड्या किती वाजल्या?
या
बारा वाजल्या का?
नको दाबून बाबू, येत नसतं
ए, नाही
हॅपी बर्थडे म्हणा.
तिला.
आईच्या गावात बूट बसा नाही की बाबू.
ती बघ पाय तिचं पाय तरी बघ की तिचं
बाबूचा बूट बसा नाही की.
हा हा
बदलून आण कुठं आणलाय ते.
उद्या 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 बदलून आणतो हा बाबू तुझा बूट बदलून आणतो. बूट बसत नाहीये मित्रांनो.
मोठी साईज.
आणि इथं आणले ह्याला म्हणतात हेअर बेल्ट, ह्याला म्हणतात हेअर पट्टा, ह्याला म्हणतात
नेकलेस आहे,
ते नेकलेस आहे खालचं, नेकलेस आहे
नेकलेस. काय
नेकलेस आहे तो
खालचं
ह्याला
खालचा.
नेकलेस.
नेकलेस आहे, ह्याला म्हणतात नेल पेंट. वाव
उद्या लावा, आता नका लावू तिला.
पिवड्या मी तुला आणलं. बघ पिवडीचा ड्रेस. उठ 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 बाबू. आईच्या तोंडावर पाणी फिरवून आण ग.
ते कुठं आणलं
आहे
फिरलंय हो, आताच दूध फिरलंय
होय?
फिरवलं का?
त्याच्यामध्ये उठली ती.
बारा वाजत आले.
दूध फिरवलंय.
हो पाणी माझ्यापाशी बघ.
Happy birthday.
अरे माझं पिल्लू घाल फिरक.
मला परत ऍडमिट करावं लागेल.
थांब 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 एवढ्या थांब.
कॉपीराईट पडती असले उघडं नागडं रक्त शिव्या फिव्या दाखवतात म्हणून म्हणतोय.
हे थोडं मागणं घे की तात्या जरा.
ते दाखवलं की चॅनल मध्ये कोणावर चार लाखाचं चॅनल एवढं म्हणून म्हणलं
आणि कशाने गाडी घाला आणि ते मागं वर गडी घालता
आ
दाखवला.
वर येते पडत
वाव, माझी परी कशी दिसती. कुणी आणला?
तुला काय विचार आहे?
पप्पाने. आपे दे.
दूर काय काय तिथे अजून थोडी पडेल बघ.
ए ए इकडे दाखव कॅमेरा. आ पिवड्याच्या वाढदिवसानिमित्त प्रियंका एक प्रयोग करून दाखवणार तिची कला, तिचं वेगळं म्हणते मला काहीतरी करून दाखवायचं एवढ्या माणसात.
हाय मामी.
ती माझी आठवण राहिली पाहिजे. पिवड्याचा वाढदिवस मला काहीतरी करू दे.
वाव.
आज कोणी धरायचं नाही, कोणी सुद्धा तिला हात लावायचं नाही, धरायचं नाही.
चालतंय.
आहे तिला, ए तिला काय करायचं ती करू दे, उलट किराण फिराण घेऊ दे तिच्या मनात जोग.
ए ए तिला चडी आण आतली घालायला.
आज कोणी अडवायचं नाही माझ्या बायकोला.
आपल्याला हे हे घालायचं या
हो.
हार
हार हार हार हाराला काय गाठ
नेकलेस.
नेकलेस असतं तिथं कशात तुला किती लांब का मोठं पाहिजे.
गाठ मारायची का काय कसं काय?
आता थोडं अंगावर येईल तुम्ही तर लय गोल मग मापात करा हो, मापात लय
हे yok हो की बघ अय्यो.
टोपी काढते तिथे.
वाव, आता पिऊला मी बांगड्या घालणार आहे.
हो.
पिऊ
लांब
सर बांगड्या
पिऊ
किती बालीवर नटलाय माझा बाबा बालकुसा.
बसणार पिऊला.
आता असं.
बघू, हात दे हात दे हात दे
तिथं तिथंच तिथंच
हात दे.
बस.
बस.
बसली का काय राईट नाही तर बदलून घ्या उद्या.
हा नाही नाही चांगली
दीदी.
ओके, थांब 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 थांब.
मग सगळी झाकून गेली.
फायनली मित्रांनो, पिऊ उठली झोपेत ना, तिला मी ड्रेस वगैरे
आपण मस्त माणसात चष्मा फिसमा लावला गाणं
आ
घातलेला आहे.
होय.
आता दोन पट्टे आहेत बघा इथे तिचे.
कॉम्प्युटर चष्मा
तांदूळ तर काय पिवळ्या पिशवी देतो
गाणं ही ही
आता
नको गं इथं इथं गटुड्या गटुडी.
पूजाला प्रियंकाला कामाला लावलंय आणि हे दोघांची आयुष्य आपाची दोघी
हा.
हा
कानाला हेडफोन फिडफोन लावून हे दोघी आई कॉम्प्युटर काय चला आम्ही मुलं.
थांब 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 पिवड्या. पिवडी बाबू लिपस्टिक आपे दे पप्पाला, आपे द्या
नको लिपस्टिक.
ती म्हणून झोपेतनं उठवलंय.
पप्पाला, आपे द्या.
झोप झाली तिची, कोण झोपली?
ओके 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 थांब पिवड्या, थांब, तुला मी टिकली लावते एक मस्त पैकी.
होय पिऊ.
आठ का नऊ वाजता झोपली.
हा
हा यायला काय लय अवघड झालं मग.
यू वर बघ बाबू.
तुझे मग
वाव, आता पिवडीला कसं बसल नटवलंय म्या.
जास्त चावली
थांब, तुला लिपस्टिक लावतो आता.
साडे.
नखपालीस लाव का तुला?
लग पालिश नका लावू, खराब करीन ड्रेस आहे.
ब
नाही, एक एक एकाला लाव.
पूजा झोपली का तिथे?
एक हा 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 एका बॉटल
बघू बघू बघू, एका बॉटल लावतो.
जाय का बरं? काय सांगायचं माझ्या झाली
लावायची.
झोपायला
तयारी.
होय पिऊ.
लयच मजा येते झोपला.
होय पिऊ.
दवाखान्यात.
पूजा
या
लावली लावली लावली.
खाली
बास बास बास.
अयो पिऊ लयच भारी दिसते.
ओके, तर फायनली मित्रांनो आमची बर्थडे गर्ल रेडी झालेली आहे.
हा हे तर फिरून बरोबर पड प्रियंका पुरी इकडे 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 पुरी बरोबर
बर्थडे गर्ल रेडी झालेली आहे. कसा तर तिचा येडा वाकडा आम्ही मेकअप केलाय. उद्या तिला एकदम मस्त करायचं आहे,
आणि ह्यात काय आणलंय
बॉटल दाखवायचं.
कारण उद्या ताई दाजी वगैरे येणार आहेत आणि उद्या सगळेजण फ्रेश मोड मध्ये असणार आहेत, कारण आता सगळे झोपीच्या मोड मध्ये येतात.
प्रियंका? हे आण, हे
आणि नेमकं पूजाला
काळी पिढी
आडवी आली.
आज आडवा आलं तिला.
लाईट लाव रे.
बघ असं करून दाखव, असं कर.
ए लाईट लाव तिला का अजून?
अय्यो.
ए ते फोकस लाव.
लाईट एक लाव की, एक लाव की.
भारी का, भारी का, भारी का बोलली.
ए नजर नजर.
तो त्याचं बंद.
दुपारी फोकस आहे.
हिला धरतो तो.
ओमड्याला ओंबड उठन का?
केक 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 काय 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 पिले काय Cake cake.
राधा पण उठते.
Radhu, happy birthday करायचा बाबू. राधू
राधो.
डायरेक्ट झोपेत सरळच.
हा बस.
ओमा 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 चटीत हागला नाही ना?
तू मागं सर, ह्याला हात लावू नको, सागर. प्रियंका, ए प्रियंका, हे बरं कसं?
ओमा
सरळ.
ऐ, सगळी जायला तलावामध्ये याला.
काय गप्प बसा की जरा.
तू अजिबात तिथे हात लावू नको.
ओमा.
तुला काय त्यातलं जमत नाही.
मित्रांनो, तुम्ही म्हणताल की आता सगळेजण झोपेतनं उठून काय गरज होती का तुला पोर लहान पोरांना झोपेतनं उठवायचं नसतं, पण असू द्या, आजच्या दिवस काय रोज उठवायचं नाही आपल्याला, आहे का नाही?
या अजून जांभळीच घेती.
पिओ हॅपी बर्थडे बाबू, हॅपी बर्थडे. ए कृष्णा, कृष्णाला उठव की.
हो, ते टोपी
व मला डायरेक्ट हॅपी बर्थडे
केक दाखव, केक दाखव, केक दाखव, केक दाखव.
त्या आई ह्याला उठव की.
राधा, हे काय उठ.
राधू, ए
राधू, झाली का झोप बाबू तुझी?
अरे चल.
सगळी झोप इथंच. येऊ बघू बघू केक काय या केक वर नाव पप्पाची लाडकी पिहू.
हो हो, कशी हसती हिच्याकडे बघ की.
ओ पिवड्या केक, पप्पाची लाडकी पिहू कशी बघते रे बाबू.
हसली किती तू हा.
किती हसली, लय हसली का?
मी इकडे बघत नाही, इकडे हसली ती.
केक.
आ E E E E E E हा वावळा.
हो सांगते. हो का? हा धर भाऊ, इकडे बघा, इकडे बघा.
हम्म थांब, टेबल थोडा माग घेतो आहे,
हा. हा. हा.
थांब.
आमचं पाय चेंबला.
हा ओके.
हा, इकडे बघा.
पुड्या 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 इकडे बघ.
बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. हा, इकडे बघा. हा, इकडे बघा, इकडे बघा.
हम्म.
पोरगी रडा नाही ती एक बरं आहे गाड्या.
हा.
हा, रडत नाही ती एक बरं आहे.
उठवली तिला.
मग आता उठून झोपली होती.
पिवड्या इकडे बघ.
आ आ
आ आ आ यू यू आता त्याला नका याच्यावर.
हा. हा.
पिवड्या इकडे बघ, तुझं इकडे हे करतो, फोटो काढतो. पिवड्या इकडे बघ.
इकडे इकडे बघ तू.
स्माइल स्माइल स्माइल.
हा, तुला इथं कुकू लागलं.
हा हसती पिवड्या, स्माइल पिऊ,
हा, नको नको.
पिवड्या इकडे बघ की.
smile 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 smile
पिवड्या.
हो, किसा किसा आहे का तुला किसा?
पिहू बघत का पप्पा?
स्माइल दे ग बाबू, स्माइल.
हो बघ, इकडे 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 बघ इकडे.
रडू नकोस, रडू नकोस, रडू
नाही रडत.
पाणी येतं.
नाही ते.
खाती का तू?
आमच्या जास्त लाईटीची सवय नाही ना.
खा ना बाबू.
उद्या डीजे लावून दणक्या.
हातात देऊ.
हा, राहू दे, राहू दे, तुझ्या हातात राहू दे. मला मग ते घे पैसे मला.
मी घेऊ का बाबू?
इथं मै मी ना.
त्याला लय रागाला घालून नाकाला हात लावायचा, लय येडण करते.
आता केक खायचं, आता केक
खाल्लं खाल्लं.
अयो, माझ्याकडनंच का खायना मग ती?
खायचं. तिला बिया दाखवलं या.
कशाची भीती दाखवली मी?
असा हात द्यायचा.
Thank you.
हा.
ते दुसरं कुठं गेलो आता होतं की
ते तिकडं पडून बघतोय.
इकडं बसले.
तर पिऊला पिऊला आहे ना आता आपण
उद्या करायचं ते आजच होय.
मॅडम तुम्हाला
ही ही डोक्याला घालू.
असं
वाव.
पिऊ पिऊ बघ मी तुला काय आणलंय.
झोपायचं राहू द्या.
हा.
यू पिवड्या ओके.
तिला
आता ए ह्याच्यात ह्याच्यात उडू नको बावड्या,
असं तोंड करते तिचं कसं हा
कुणी दिलं?
ह्याच्यात ह्याच्यात उडूच नको, केक वर सगळं सांडेल मोकारे.
इथं जोडवलेलं बरं.
काय
ते तसलं ही या
चमकी चमकी
ए केक मध्ये नको
चमकी चमकी नाहीतर नको आता उडवायला का उडवायचा
नको सकाळ
मग कशाला आणलंय ते?
उडवा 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 ना.
सकाळ उडव.
नको
उद्याच्या उद्या
बरं उद्या राहू दे, कशाला उडव तू कशाला दिलं माझ्या हातात
हा पिऊ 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 उडवायचं ना
उद्या उद्या
हे काय हे काय
ए, बोल.
आता डायरेक्ट कापू.
हिने आणून दिलं हिला लय कांड आहे धर हे.
उगा ही काय होईल माहिती का?
कशाला दिलंय माझ्या उडव बरं, उडून दाखव. चल तुला उद्या गंटल करतो, तू एवढंच उडून दाखव मला.
इकडे द्या धरावं उडवून दाखवा.
हा.
उद्या घंटनच करायचं. काय म्हणायचं? हा घंटन.
तुम्हाला अंगठी करायला लागल ती तिने तिने जर नाही तिने जर नाही उडवा आलं तुम्ही अंगठी करायची मला.
नाही नाही उद्या घंटनच. ती अंगठी नाही, उद्या घंटनच. हा उद्याच. हा उडवा. नाही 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 घंटन. आधी तुम्ही काय म्हणला?
तुम्ही अंगठी मी गंटल करतो, हिने उडवली आहो.
आधी घंटन तुम्ही म्हणला. हा नाही नाही आधी तुम्ही काय म्हणला?
तिला नाही उडवाय जमलं तर मी तुम्हाला अंगठी करायला लागल.
आता उडवलं नाही नाही आधी घंटन.
जमतंय हा धर उडून दाखव.
यांचीच लागली भांडण झाला, बर्थडे वाजला सगळा.
हा धर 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 हा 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 धर हा
अहो घंटन मिळते चला की तुम्हाला काय करायचं? हा उडवून दाखवतो पण
उडवा उडवा
उडवती ती.
उद्या घंटनच.
उडवा
हा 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 आता जायचं थांबा घ्या उडव
उद्या सकाळी किती वाजता जायचं?
उडवा चला.
नाही उद्या आता
तर ए कसं उडवायचं तुझं तू उडवायचं.
नाही, नाही, जाऊ द्या.
थांब की.
करा बर्थडे तुमचं काय
माझ्या लेकरं तू
अरे मी आपण उलट तिने
अरे बावड्या, अरे बारा वाजून दीड तास झाला.
मी आपण तिच्या हातात उलट दिलं, तिने पण असं तिला कसं उडवायचं कसं उडवायचं. अरे चांगलं चांगल्याला येत नाही ती चांगली चांगली अशी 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 करते ती.
बर चला आता केक कापू आपण.
आज उडवून दाखवा आहे का नाही?
पिवड्या केक कापायचा बाबू,
हा
घाला गळ्यात.
केक कापायचा.
इकडे या.
चल केक काप.
रेडी.
इथं एक इथं माग फ्रेमला एक माया
ए केकवर नको उडवू, नाही
नाही.
कृष्ण इकडे चल. पिऊन तू केक बस इथं चल. पोर ए मामा तू उठून बसलोय बावड्या. तो मामा मामा इकडे,
ती केक
वामाला वाढ झालं उठून चांगलं उठून झालं.
मामा इकडे चल.
पिऊ कशी हसते.
चल या ह्याला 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 इथं इथं बसव, इथं इकडे बसव.
ते बसल की.
इथं समोर नको, समोर नको बावड्या, इकडे इकडे मागं इकडं.
केक कशाला नाव घेतलं तू त्यामुळे तुला सांगतो हा हा
हा हा मामा मामा इथे इथे उभा राहा इथं फक्त. हा ए राधू ए धर हात सगळ्यांनी.
कृष्णाला घे खाली, कृष्णाला घे खाली.
ए धर कृष्णा कापायला, धर मामा कापायला.
राधू
नाही ती चमकी उडव.
ए, ती एकलीच कापणार आहे,
ए
कोणाला कापा मग, कापा
ती एकलीच कापणार आहे.
चाकू फक्त सरळ करा तेवढा.
कापा बो
असं असं धर बाबा, असं चाकू असा धरा, जग असा असा हा, असा धरा,
धरा
ए, इथं हात लाव,
असा धरा, असा.
कापा
इथं हात लाव.
काप.
कापा कापा
हा कापा.
अरे बाबा हात लाव.
मामा धर कापा.
इकडं उडव, अलीकडं वर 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 इकडं साईड.
Okay happy birthday
Birthday to you, happy birthday to you.
Happy birthday to you.
happy birthday dear Pihu.
पुढ्या
दोन चार फोटो आणून घे मागे सरकून.
बघितलं कसं उडवलं तिने तिने नाही का असं केलं, कसं फिरवलं कसं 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 करून टाका आणखी त्यांना जरा.
हॅपी पिवड्या तिकडे बघ कॅमेरा. हॅपी बर्थडे. ओके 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 हा आता मी मी चारणार पिऊला पहिल्यांदा.
मग काय कसं लोक हे खालचं
ओके. आहा का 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 वाव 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 किती गोड आहे का ग पिवड्या.
सिस्टम
एवढं मी तुझ्यासाठी आटा पिटा केला धर, हो हा.
अरे उचल नंबर घ्यायचं असतं, एवढं नव्हतं नको चालू.
हम्म, हम्म. कृष्णाने हाणला. धर आ आ
तिला हे दे.
काय असतं हे खायला?
आ खाकी खाकी
नो.
नसतं ते काय ते.
पिवड्या.
काय ते स्प्रिंग असेल.
थोडा थोडा खाकी बाबू, थोडा खाकी.
नाही अजिबात नाही.
त्याला मागास काय चाललंय साखर फिकर.
आ आ आ आ
कोणीच मोडून घेतलं नाही राज.
गेली तिथं चाल डायरेक्ट शिवाय देते.
ए, मला ते खाल्लं नाही.
काय
मग काय मोठं
ओके कापा आता. फायनली मित्रांनो बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे आणि केक फक्त सागरच्या हातूनच तिने खाल्लेला आहे.
नाही.
दाजीचा मान केला,
दादाचा मान केला, पप्पाचा केला नाही. बघू माझा अजून करते का.
पप्पाचा केला नाही, काकाचा केला नाही, कोणाचा केला नाही, <laughs> फक्त दाजीचाच खाल्ला.
नाही. बोले.
दादाचा तर खा की. अहो ओ पिवड्या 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 काय वाव वाव वाव.
नाही बस बस.
नाही नाही.
आ आ आ आ थांब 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 आ हो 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 हम्म आ आ आ आ
लागल तोंडाला कृष्णा.
नाही.
आ
फुले हा.
मामा करणार बसत बसा मित्र.
हे का हे का.
का ग माझं काय होतंय? आ
तुला घेतोय हातात, उलट घ्यायचं असतं हातात.
नको पिवड्या पिवड्या का पिवड्या पिवड्या काय चुकलं का ग माझं?
नाही.
ए अंगार आणा, अंगार. पूजा ए ते राणे बघते रे, राणे का बघते का?
बाई.
हम्म. माझं पिल्लू.
बरं जाऊ दुसरीकडे बघ.
बघ सोनी कशी खेळती तो, बघ सोनी कशी खेळती तो, त्या मॅडम उडते जगा बघ तो कशी खेळती. तिला बोलव खायला, तिला बोलव, ये म्हणा ये म्हणा.
तर चला
आले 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 सोनी आली खेळायला.
कुठं?
झोपायला कुठं आता जातो.
मला वाटलं आहे काय दुसरं.
मॅडम घ्या की काय तुम्हाला केक?
राहिलेला राहिलेला फ्रीज केक मध्ये ठेवू.
मॅडमला
काय खाल्लं तर काय नाही.
नाही नाही
जेवढं खायचं तेवढं खाय की, काय सगळंच खाते माणूस तेव्हा. राहिला ठेवायचं, लेकरं खाते सकाळच्या गोळ्या.
हा
ऐकतो ना.
मॅडम एक एक केक खायला जरा की.
फुले का ग पप्पाला खायना?
तुझे का ग माझ्या वरती रुसली का? बारीक चालतो बारीक थोडा तरी आईच्या गावात
नाहीच.
तुम्ही तिला चारल्याशिवाय दमच घेऊ नका.
बरं आपल्या आजीच्या हातून, आपल्या आजीच्या हातून एवढंच. चल आपलं बाहेर जायचं, बाहेर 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 खेळायला.
नाही थांब खाऊ दे त्या म्हणा.
तिचं फक्त दाजींवरच प्रेम आहे दोन्ही. त्या दोन्ही दाजींकडनंच खाते ती केक.
जा की खा, जा की.
खा की बाबा.
ओ फुलं पप्पाची नाही ना खायचं. होय.
चाकू उलटा धर बा.
नाही नाही
कर उलटा अजून.
बटरस्कॉच केक आणला होता.
कोणाचा?
अं, आता चला ठीक आहे.
ए कशाला खायचं नाही, कशाला कापते मग?
हम्म, राहू दे, चला आता बासीची नाटके, झोपवा हिला, झोपा. तर आता उद्या सकाळी आपल्याला मस्तपैकी सेलिब्रेट करायचा बर्थडे. आता काय केक खाय नाही पोरगी, तिचं चाललंय खेळणं.
काय म्हणते का आता पेन्सिल
कोणाला पाहिजे?
आ आ आ आ आ आ आ.
चौकात झाली असेल का तू ती प्लेट घेऊन आली.
अय्यो.
काय म्हणते माझी Pencil चौकात एक
Thank you. मला चारला बाबा.
त्यात द्या थोडं तिच्या प्लेट मध्ये चालेल घेऊन तांदळवाडी.
तू काही काय करतोय पोरगी बघ.
छे, बसलंय गोळा करत.
कुठं संसरला चालेल.